तर मित्रांनो, ही आहे उजनीची बासुंदी आहे. स्पेशल बासुंदी बनवत आहेत भैया. हे बघा, प्युअर दुधाची आहे आणखी. भैया, ही बासुंदी बनायला किती वेळ लागते हो?
तिला चार घंटे लागते.
चार तास. आणि ही कशी कशी तयार करता नेमकं बासुंदी तुम्ही?
आता उकळायचं, उकळून आटवायचं.
दूध उकळायचं, उकळून आटवायचं.
हां, साखर टाकायची.
आणि साखर टाकायची. बस, झाली बासुंदी. किती लिटर दुधाची बासुंदी आहे?
एकशे वीस.
एकशे वीस लिटर दुधाची बासुंदी आहे. बर, बघा मित्रांनो, एकशे वीस लिटरची बासुंदी इकडे तयार होत आहे. किती मोठी कडे आहे बघा हे. आणि दूध बघा किती आहे. अशी एवढी मोठी भट्टी आहे आणि या भट्टीमध्ये बघा कसला जाळ चालू आहे. किती तास लागते म्हणलो हे तयार व्हायला? चार घंटे. तर बघा, चार घंटे ह्या भैयाला इथे ह्या भट्टीवर थांबावं लागते असल्या धुराटामध्ये. बघा किती आहे, बघा कसला धूर आहे. हे सारखं हलावं लागतं, सारखं दूध हलावं लागतंय.
हां, उकळून येतं.
उकळूजीपर्यंत ते पारा आडजीपर्यंत. तर मित्रांनो, ज्याला कोणाला पण बासुंदी खायची असेल त्यांनी आमच्या उजनी मोडवर यावे आणि बासुंदीचा स्वाद घ्यावा. बासुंदीचा स्वाद आणि बासुंदीचा आनंद घ्यावा. खूप छान बासुंदी भेटते आमच्या उजनीला.